एक ऑगस्ट रोजी जे सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरणाचे जे आदेश दिले आणि त्याची अंमलबजावणी राज्य शासनाने व केंद्र शासनाने करावं यासाठी एकतीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील तमाम मातंग समाजाच्या वतीने त्या राज्य शासनाने अंमलबजावणी करावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराज ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुतळ्यापर्यंत जो महामोर्चाचं आयोजन केलं आहे, या आयोजन जे केलं आहे याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील तमाम मातंग समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हे आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि लवकरात लवकर केंद्र शासनाने व राज्य शासनाने जे एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो उपवर्गीकरणाचे जे आदेश दिले त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावून मातंग समाजाला न्याय देण्याचं काम करावं. शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.